हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करत आहे. तर आपण सर्वजणच घरामध्ये मंगल कलशाची आपण स्थापना करत असतो. काही जण चैत्र नवरात्र, आपली जी नवरात्र असते त्या दिवशी, ज्या दिवशी आपण पहिली माळ असते, घटस्थापना असते, त्या दिवशी आपण मंगल कलशाची स्थापना करत असतो. काही ठिकाणी असं पाहायला मिळतं. पवित्र पर्वामुळं सकारात्मक वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यामुळे त्या शुभ काळामध्ये आपण कलश स्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्या दिवशी आपण कलशस्थापना करत असतो. पण अनेक विधीदरम्यान पण कलशस्थापना केली जाते. थोडक्यात म्हणजे आपल्या धार्मिक विधी किंवा कार्यक्रम काय धार्मिक असतील किंवा आपल्या घरामध्ये गणपतीपूजन, जेव्हा आपल्या घरामध्ये गणपती येतात त्यावेळेस पण काही ठिकाणी कलशस्थापना केली जाते. तर काही ठिकाणी असं असतं की वास्तुशांती, तुम्ही जेव्हा घरामध्ये सत्यनारायणाची पूजा करता, कोणतीही विधी असेल जी धार्मिक म्हणजे देवाची कोणतीही विधी असेल आपल्या परमेश्वराची, आपल्या घरामध्ये आपण जेव्हा स्वामींचं जेव्हा पारायण वगैरे करतो ना, त्यावेळेस पण आपण काही जण काही ठिकाणी कलशस्थापना पण करतात. का तर धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त झालेलं आहे असं मानलं जातं आणि त्याच्यामध्ये लक्ष्मी, गणपती आणि विष्णूचं स्वरूप म्हणून श्रीफळ हे पूजनीय आहे. तसंच हे जेव्हा आपण कलश स्थापना करतो तेव्हा जे श्रीफळ ठेवलेलं जातं त्याला पूजा नारळाशिवाय पूर्ण होत नाही, म्हणून आपली ती कलशस्थापना केली जाते. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर त्याला देवतेचं स्वरूप येतं आणि त्यातच आपले जे देव आहेत, जे आपले इष्टदेव, आपले जे कुलदेवता, मंगल कलश जे आपण स्थापना करतो ते त्याच्यात देव आहेत असं मनात आपण इच्छा धरून अनेकजण त्याची आराधना करत असतात. आपले कुलदेवतेचा कलश म्हणून पण आपण त्याची पूजा करत असतो. अनेक देवघरांमध्ये कायमस्वरूपी घाटावरही नारळ स्थापन केला जातो आणि अनेकदा त्या नारळाला कोंब पण येत असतो. कारण आपण रोज देवपूजा करत असतो ना, त्यावेळेस आपल्याला नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळतात. म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये ज्या दिवशी आपण धार्मिकता म्हणजेच आपल्या घरामध्ये जेव्हा आपण रोज देवपूजा करत असतो ना, त्यावेळेस रोज नवीन वेगळं आपल्या आयुष्यामध्ये बघायला मिळतं. आपली आर्थिक प्रगती होत असते. आपल्या घरामध्ये, आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह काहीतरी घडत असतं नवीन नवीन. तसंच नारळाला रोज आपण पाणी दिलं ना, म्हणजेच आपण जो आपला कलश, मंगल कलश स्थापना केलेली असते त्या नारळामध्ये आपण जेव्हा रोज पाणी बदलतो ना, त्यावेळेस त्या नारळाला एक कोंब येतो आणि त्या नारळाचं चक्क रूपांतर नंतर एका झाडामध्ये होतं, एका रोपामध्ये होतं आणि ते रोप उगवण्यास पण सुरुवात होते. तर त्याचं असं आहे की आपण म्हणतो की इतर दिवशी नवरात्र किंवा इतर कोणताही दिवस नारळाला कोंब फुटणं अतिशय शुभ संकेत मानला जातो. पण नेमकं नारळाला कोंब फुटणं म्हणजे नेमका कोणता शुभ संकेत आहे? कोणत्या ठिकाणी कोणत्याही स्वरूपात एका नव्या जीवाची, आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात होणं म्हणजेच सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचं हे प्रतीक आहे, म्हणजेच नारळाला कोंब फुटणं. अध्यात्मामध्येही नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडे कमालीची ऊर्जादायी आणि सकारात्मक क्रिया म्हणून पाहिलं जात होतं. ही प्रगतीचे चिन्हही मानले जातात, कारण की नारळाला कोंब येणं म्हणजे आपल्या घरामध्ये आपली आर्थिक प्रगती होणं. नारळाला कोंब आला म्हणजे आपल्या घरामध्ये आपली आर्थिक प्रगती होणार आहे, आपलं सर्व काही ठीक होणार आहे. सगळे पॉझिटिव्ह काही ज्या गोष्टी आहेत ना, ही चिन्ह आहेत जे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह काहीतरी सकारात्मक घडत जाणार आहे पुढच्या येणाऱ्या भविष्यामध्ये, येणाऱ्या काळामध्ये. तर कोंब फुटणं हे खूप शुभ सूचक असल्याचं म्हटलं जातं. काही ठिकाणी म्हणजे काही जण असं पण म्हणतात की नारळामध्ये लक्ष्मीचा वास असतो, कारण श्रीफळ असल्यामुळं आपण शुभप्रसंगी नारळाला कोंब फुटणं म्हणजे एखाद्या साक्षात लक्ष्मीचा वरदहस्त मानला जातो. ज्योतिषविद्येचे जे अभ्यास करणारे जे तज्ज्ञ असतात किंवा जे ज्योतिषी असतात अभ्यास करणारे, ते पण म्हणतात की भावी काळात म्हणजे येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये तुमची आर्थिक सुधारणेचे संकेत पण हे आहेत, जेणेकरून हे संकेत मानले जातात असंही ते म्हणतात. आणि पौराणिक कथा आणि धारणानुसार सुद्धा नारळाचं रोप विष्णू आणि लक्ष्मीने पृथ्वीवर आणलं होतं आणि सोबतच कामधेनूची मूर्ती म्हणजे कामधेनू आणि नारळाच्या वृक्षाला कल्पवृक्षही म्हटलं जात असल्यामुळं नारळाला कोंब येण्याचा संबंध साक्षात विष्णूच्या आशीर्वादाशी जोडला गेला आहे. प्रत्येक कोणतीही गोष्ट असू द्या, धार्मिकता म्हणजे आपण जेव्हा पूजा पाठ करत असतो, ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये नारळाला कोंब येतो ना, त्या दिवसापासूनच बघायचं तुमच्या घरामध्ये वातावरण हे किती पॉझिटिव्ह झालेलं असेल. तुमच्या घरामध्ये हे वातावरण खूप छान, सुंदर आणि मनाला एकदम सकारात्मक पॉझिटिव्ह झालेलं असेल. मनाला एकदम एवढं छान वाटतं ना आतून, एवढं छान फील होतं आतून की खूप म्हणजे खूप छान होतं. आपल्याला मी शब्दामध्ये सांगू शकत नाही, मांडू शकत नाही तुमच्यापर्यंत, पण मी तुम्हाला एवढं सांगू शकते की मनाला खूप चांगलं वाटतं. आध्यात्मिक पॉवर तसं काय आपल्यामध्ये एक नाही का नवीन ऊर्जा तयार झालेली आहे.
जेव्हा कलशामध्ये नारळाला कोंब येतो ना तेव्हा घरामध्ये खूप सुखद वातावरण असतं. असं वाटतं की आपल्या आयुष्यातील जी दुःख आहेत ना ती हळूहळू हळू जसं जसं कोंब वाढेल ना तशी तशी आपल्या आयुष्यातील दुःखही कमी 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 होत जाणार आहेत आणि आपल्या आयुष्यामध्ये सुखाचा दिवस येणार आहे. तर हा छोटासा व्हिडिओ आहे की नारळामध्ये कोंब आल्यानंतर शुभ आहे की अशुभ आहे, कशामुळे नारळाला कोंब येतो. तर हे रोज आपण जेव्हा पाणी बदलत असतो ना त्याच्यामुळे आपल्या ह्या नारळाला एक रोपाचं स्वरूप येतं, कोंब फुटतो आणि त्या कोंबाचं रूपांतरण एक रोपामध्ये होतं, एका रोपाचं रूपांतरण त्या एका झाडामध्ये होतं मोठ्या. तर खूप चांगलं आहे, खूप पॉझिटिव्ह आहे, खूप सकारात्मक आहे. आपल्या आयुष्यामध्ये नवीन ऊर्जेची सुरुवात होत आहे, आपल्या आयुष्यामध्ये नवीन ऊर्जा तयार होत आहे, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह काहीतरी होत आहे, निगेटिव्ह सर्व गोष्टी जाणार आहेत. हळूहळू या गोष्टी तुमच्या घरामध्ये, तुमच्या संसारामध्ये, तुमच्या मुलांमध्ये हळूहळू प्रगती होण्याची चिन्ह आहेत. म्हणजेच तुमच्या संसारामध्ये तुमची आर्थिक प्रगती सुधारणार आहे. तुमच्या येणाऱ्या भविष्यामध्ये, तुमच्या येणाऱ्या काळामध्ये तुमचं खूप चांगलं होणार आहे. हे शुभ संकेत आहेत. हे नारळाला कोंब फुटणं म्हणजे हे शुभ संकेत आहेत तुमच्यासाठी. तर व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच माझ्या चॅनलला, सॉरी, ही छोटीशी माहिती आहे जी मला माझ्या घरामध्ये पण नारळाचा कोंब आलेला आहे त्या दिवसापासून मी स्वतः अनुभवलेली ही गोष्ट आहे आणि मी ती सांगत आहे की माझ्यामध्ये काय बदल झालेले आहेत. मी पण खूप चिडचिड करत होते. ज्या दिवशी नारळाला कोंब पाहिलं ना तर हळूहळू हळूहळू माझ्या मनामध्ये जी राग होता, काही गोष्टींमुळे चिडचिड होत होती, ती पण हळूहळू कमी होत गेली आणि जी आर्थिक प्रगती आहे आपली ती पण हळूहळू सुधारण्यास मदत व्हायला सुरुवात झाली. तर व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढे शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.